वीस जुलै रोजी जालना पोलीस ॲक्शन मोडवर. शहरातील युवकांनी तसेच नागरिकांनी सोशल मीडियावर दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल व कोणाच्या भावना दुखावल्या जातील अशी पोस्ट करू नये, असे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी जनतेस आवाहन केले आहे. जे लोक अशा आक्षेपार्ह गोष्टी करत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तरी युवकांनी त्यांच्या आगामी करिअरचा विचार करून या गोष्टी करू नयेत, तसेच त्यांनी कुठल्याही अशा प्रकारच्या कृत्यांमध्ये सहभागी होऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
हां सर, काय कारवाया चालू केल्या?
आता आगामी सण आणि उत्सवांचा महिना चालू होणार आहे. यापासून आता वेगवेगळे सण, श्रावण महिन्यातले गणपती उत्सव आणि परत नवरात्रापर्यंत वेगवेगळे सण महोत्सव असतात. त्याच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून आम्ही आत्तापासूनच प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. त्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत त्यांची व्हेअरअबाउट शोधणं, ते कुठे आहेत, मागच्या तीन वर्षातले गंभीर गुन्ह्यांमधल्या आरोपींचा शोध घ्यायचा, ते कुठे आहेत आणि त्यांच्यावर प्रभावी प्रतिबंधात्मक कारवाई करायची, ही एक आम्ही मोहीम सुरू केलेली आहे आणि त्या मोहिमेअंतर्गत आमची कारवाई सुरू आहे. त्यामध्ये मग तडीपार, स्थानबद्ध आणि एकशे दहासारख्या कारवाई आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर शहरामधील आस्थापनांना एक ठराविक वेळ नेमून दिलेली असते संध्याकाळी बंद करण्याची. त्या आस्थापना त्या वेळेला बंद होतात का हे बघण्याकरता आम्ही सदर आणि कदीम हे दोन शहरातले जे मुख्य पोलीस स्टेशन्स आहेत त्यामध्ये तीन तीन पथकं स्थापन केलेली आहेत. ते प्रत्येक पथकामध्ये एक पी एस आय रँकचा अधिकारी आणि गरजेनुसार अंमलदारांची पण नियुक्ती केलेली आहे. आणि रात्री आस्थापना वेळेवर साडेदहा ते अकराच्या दरम्यान बंद होतील याची आम्ही खबरदारी घेत आहोत. आणि ती मागील म्हणजे पूर्वापार चालत आलेलंच आहे ते, परंतु आता मागच्या आठ दिवसापासून आम्ही ती एक मोहीम एक्सटेन्सिव्हली मोठ्या प्रमाणावर सुरू केलेली आहे आणि त्या मोहिमेअंतर्गत आम्ही ही आस्थापना बंद करत आहोत. ही कारवाई इथून पुढे अशीच चालू राहणार आहे आणि त्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची ढील देणार नाही आहोत. अकरा वाजता सर्व आस्थापना बंद होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर मलाही जनतेलाही असं आवाहन करायचं आहे आणि जे व्यापारी वगैरे आहेत त्यांनाही आम्हाला आवाहन करायचं आहे की आपल्या आस्थापना त्यांना नेमून दिलेल्या वेळेत त्यांनी बंद कराव्यात आणि पोलिसांना या कामामध्ये सह.